नमस्कार मंडळी, इंट्रो बघितल्यानंतर तुम्हाला लगेच लक्षात आलं असेल की आम्ही कुठे चाललो होतो ते. तर हो, आम्ही चाललो होतो सप्तशृंगी गडावर, पण सकाळी फार लवकर घरातून निघालो असल्यामुळे नाश्ता वगैरे काहीही केला नव्हता, चहा घेऊन निघालो होतो. त्यामुळे कळवणला आल्यानंतर आम्ही दर्शनची मिसळ या हॉटेलवर थांबलो आणि तिथे एक वडा रस्सा आणि मिसळ खाल्ली. तर एक्झॅक्ट कळवण म- मध्ये एंटर करतो I think आपण, आणि त्यानंतर लगेच ही दर्शनची मिसळ नावाचं एक हॉटेल होतं, तिथे नाश्ता केला आणि पुन्हा आमच्या प्रवासासाठी लागलो. मी नाशिकपासून जवळपास एक अंदाज सांगते तुम्हाला, सप्तशृंगी गड ते नाशिक कमीत कमी साठ किलोमीटर इतकं अंतर आहे. हे थोडं कमी किंवा जास्त असू शकतं. तर ज्या ज्या लोकांना यायचं असेल त्या लोकांसाठी मी हा अंदाज सांगितलेला आहे. येण्यासाठी तुम्हाला बस सुविधा आहेत, टॅक्सीज आहेत आणि त्याच्यानंतर तुमचे पर्सनल व्हेकल्ससुद्धा आहेत जे तुम्ही घेऊन येऊ शकतात. आता या कमानीतून जेव्हा आपण एंटर करतो तेव्हा या रस्त्यापासून आपल्याला घाट लागायला सुरुवात होते आणि तो घाट जवळपास दहा किलोमीटर इतका आहे. सध्याची रस्त्याची परिस्थिती बघता जर तुम्ही टू व्हीलरने असाल तर तुम्हाला खूप जास्त सावधानीने वर चढावं लागणार आहे, कारण मोठमोठ्या गाड्या कंटिन्यू आपल्या समोरून येतात आणि आपल्या मागूनसुद्धा आपल्याला ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे जर टू व्हीलरवर असाल तर जास्त सावधानीने जाण्याची तुम्हाला गरज आहे.
गडावरती वर जाण्यासाठी तुमच्याकडे दोन ऑप्शन्स असतात. त्यातलं पहिलं ऑप्शन म्हणजे तुम्हाला साडेचारशे प्लस पायऱ्या चढून जायचं आहे गडावर. त्यानंतर दुसरं ऑप्शन तुमच्याकडे आहे रोपवे. तर त्या ट्रेनने जाण्यासाठी तुम्हाला कमीत कमी एकशे वीस रुपयाचं पर पर्सन तिकीट काढावं लागणार आहे. ऑफ डेजमध्ये भयंकर गर्दी असते, स्पेशली सॅटर्डे संडे आणि मंगळवार, शुक्रवार किंवा नवरात्री हे जे उत्सव असतात, पौर्णिमा वगैरे, यात तर विचारू नका. आता हे आहे वेटिंग रूम. जवळपास तुम्हाला यासारख्या तीन रूममध्ये वेट करावा लागतो. इथून गेल्यानंतर दुसरी रूम, दुसऱ्या रूमनंतर तिसरा रूम, असं कंटिन्यू तीन रू रूममध्ये वेट केल्यानंतर तुम्ही फायनली एंट्री करतात. मध्ये एंट्री केल्यानंतर सुद्धा तुम्हाला एका भल्या मोठ्या रांगेत जावं लागतं, स्पेशली जेव्हा वीकली ऑफ असतो तेव्हा किंवा काहीतरी मोठं ओकेजन असेल तेव्हा, जसं की नवरात्री, पौर्णिमा वगैरे. आता मागे सांगितल्याप्रमाणे हीच ती फनिक्युलर ट्रेन जी एक खाली येते तेव्हाच हिच्या सहाय्याने दुसरी ट्रेन वर चढते. जी पण वृद्ध व्यक्ती आहेत किंवा जे चालण्यासाठी सक्षम नाही आहेत, ज्यांना वर चढता येत नाही, ज्यांना दम्याचा त्रास आहे, इतर कोणताही त्रास, त्यांना सगळ्यांना ही सोय खूप जास्त उपयोगाची आहे. आमच्यासाठी ही रोपवेचा फर्स्ट एक्सपिरियन्स चांगलाच होता, पण कदाचित आम्ही पुढच्या वेळी पायी येणंच प्रेफर करू, कारण जो आनंद पायी चालण्यात आणि वर चढण्यात येतो ना, तो कदाचित रोपवेने नाही आला आम्हाला. आणि पुण्याने जेव्हा आम्ही येऊ तेव्हा आम्ही प्रेफर करू की आम्ही पायी येऊ असं. तो खूप वेळाच्या याच्यानंतर फायनली आम्ही देवीच्या गाभाऱ्यात पोहोचलो आणि ते रूप बघूनच सगळं काही विसरायला झालं, सगळा थकवा विसरायला झालो आणि खूप सुंदर वाटत होतं. आणि काही लोकांचे नवस वगैरे असतात इथे, जे पुजारी लावून इथे नवस पूर्ण करून घेतात. हां, पण इथे बरेच असे माकडसुद्धा असतात जे तुमच्या हातातल्या वस्तू कधी हिसकावतील हे तुम्हाला सुद्धा कळणार नाही. रिटर्न येताना आम्ही रोपवेचा अजिबात वापर न करता म्हटलं आपण चढताना नाही चढलो म्हणून काय झालं, उतरताना तरी ॲटलिस्ट पायऱ्यांनी उतरूया, कारण भयंकर बोर झालो होतो आम्ही रोपवेने. आणि जो आनंद आम्हाला त्या पायऱ्यांवर मिळतो ना, प्रत्येक पायरीवर देवीची उपस्थिती जाणवते. पायरींवरूनच उतरलो आणि जो गाभाऱ्यातला जे दृश्य आहे ना ते कदाचित रोपवेने नाही दिसत, कारण ते सरळ आपल्याला रस्त्याकडे निघतो तो मार्ग त्याच्यामुळे. आणि हे वेगळाच एक्सपिरियन्स असतो जेव्हा आपण पायऱ्यांनी उतरतो आणि त्याच्या आसपासचं जे जे काही परिसर आहे ते अनुभवतो. जसं की मी तुम्हाला पुढे दाखवतेच की काय काय गोष्टी होत्या. आणि इतकी गर्दी असते ना तिथे की तिथे तुम्ही नारळ वगैरे हार जेही काही घेतलेलं असतं ते तुम्हाला टाकता येत नाही. म्हणजे जी ओटी घेतलेली असते देवीची आपण, तर ते इथे टाकायचं होतं वाटतं, तर ते घेतलं मी, देवीच्या वर पाय पडले आणि ते फायनली इथे अर्पण केलं. त्याच्यानंतर बाजूलाच इथे देवीच्या पायथ्याशी महिषासुराचं मंदिर आहे. ज्या महिषासुराचा देवीने वध केला होता त्याचं इथे मंदिर होतं. आता सप्तशृंगी मातेला आपण सप्तशृंगी या नावाने का ओळखतो हे मी तुम्हाला सांगते. तर सप्त म्हणजे सात आणि शृंग म्हणजे पर्वत, आणि या सात पर्वतांच्या मध्ये जी देवी वसलेली आहे ती म्हणजे सप्तशृंगी माता. भगवान शंकरांच्या अपमानानंतर देवी सतीने जेव्हा यज्ञकुंडात स्वतःची आहुती दिली होती त्यावेळी शिवशंकर एका आक्रोशात देवीला घेऊन नृत्य करत होते आणि ते जेव्हा विष्णूंना बघवलं गेलं नाही त्यावेळी त्यांनी स्वतःच्या हातातलं सुदर्शन चक्र घेतलं आणि त्या देवीच्या अंगाचे सगळे तुकडे झाले आणि ते वेगवेगळ्या जागी पडले. त्यातलाच एक हात जो या पर्वतावर पडला आणि येथे देवीचं स्वयंभू अशी मूर्ती प्रकट झाली. ही मूर्ती कोणी बनवलेली मूर्ती नाही, तर स्वयंभू तयार झालेली आहे. गडावरून खाली आल्यानंतर जेव्हा तुम्ही काही अंतर पार करून येतात त्यानंतर तुम्हाला एक छान असा व्ह्यू पॉईंट मिळतो, जिथे तुम्ही हॉर्स रायडिंग किंवा फोटोशूट असतं किंवा स्वतःचे फोटो वगैरे तुम्ही इथे क्लिक करू शकता किंवा एका छान अशा दृश्याचा अनुभव घेऊ शकतात. जिथे देवाचं अस्तित्व असतं ना तिथे तो निसर्गसुद्धा तुम्हाला हे जाणीव करून देतो की तिथे एका पॉझिटिव्ह एनर्जीचं अस्तित्व आहे. आणि बघू शकता तुम्ही किती सुंदर व्ह्यू आहे हा. आणि हाच व्ह्यू एन्जॉय करत आम्ही फायनली निवाण्यापर्यंत पोहोचलो होतो आणि कुबेर हॉटेलला येऊन थांबलो. आणि आता खरोखर भूक लागलेली होती, कारण नऊ वाजेचं जेवण केलेलं होतं आणि नंतर फक्त एक चहा घेतलेला होता अर्धा कप. तसं मी यांना म्हणत होते की घरी गेल्यानंतर काहीही करता येईल, पण उशीर पण खरंच खूप झालेला होता आणि आता भूक कंट्रोल होणार नव्हती. तर मग फायनली डिसिजन घेतला की आता आपण खरोखर हॉटेलमध्ये जेवूया.
तर तुमच्यासोबत एक गोष्ट मला शेअर करायची आहे मंडळी. ज्या दिवशी मी आयफोन घेतला होता ना त्या दिवशी डोक्यात ठरवलं होतं की जोपर्यंत सप्तशृंगी गडावर जाणार नाही तोपर्यंत या फोनमधून कोणताही व्हिडिओ मी शूट करणार नाही किंवा तो पोस्ट करणार नाही. आणि फायनली मी ज्या दिवशी गडावर गेली त्या दिवशी शूट केलं आणि त्यानंतर जेव्हा पहिला व्हिडिओ या फोनमधून पडेल त्यानंतरच मी बाकीचे दुसरे व्लॉग्स या व्हिडिओने टाकेल असं मी स्वतःला एक ठरवलेलं पण होतं. आणि जोपर्यंत देवीचा आशीर्वाद घेत नाही म्हटलं तोपर्यंत मी या फोनने अजिबात सुरुवात करणार नाही. आणि तेच फायनली झालं. आता फायनली हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतोय जवळपास बऱ्याच दिवसांनंतर, कदाचित आठवडा झाला असेल मी एकही व्हिडिओ टाकलेला नसेल.
पण मग मला हे करायचंच होतं. जोपर्यंत देवीचं पाय पडून येणार नव्हते तोपर्यंत मी हे केलंच नसतं. तर मंडळी, आता रेग्युलरली माझे डेली व्लॉग्स येत जातील. तर फायनली आता आम्ही ते जेवण केलं आणि पुन्हा आमच्या घराकडे वळलो. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुन्हा. बाय.